नमस्कार. अर्णवसोबत ईश्वरी बाहेर गेलेली असते. त्यावेळेला ईश्वरीचे आई वडील खूपच काळजीत असतात. सुप्रिया लगेच नम्रताला बोलते, नमू अगं तू तिला पाठवताना आम्हाला एकदा तरी विचारायचं होतंस. तेव्हा लगेच नम्रता बोलते, आई तू असं कसं काय गं बोलू शकतेस? आई, अर्णव सरांवरती तुझा विश्वास नाही आहे का? तुला तर माहिती आहे आई, अर्णव सर कसे आहेत ते. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, नमू अगं तसं नाही, माझा अर्णववरती पूर्ण विश्वास आहे. अर्णववरती माझा विश्वास का नसेल? पण नमू तुला एक गोष्ट कळत नाही का बाळा? तू नीट समजून घे, उगाच नको ते बोलू नकोस. तेव्हा लगेच नम्रता बोलते, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. हे बघा बाबा, तुम्हाला इशूची काळजी करायची गरजच नाही, कारण अर्णव सर ईश्वरीच्या सोबत असताना तिच्या बाबतीत काहीच वाईट होऊ शकत नाही. तेव्हा मात्र तिचे वडील बोलतात, अगं नमू तू सगळं व्यवस्थित बोलतेस, पण एक गोष्ट बाळा लक्षात ठेव, वयात आलेली मुलगी आहे ती, आणि ती जर का अशी दुसऱ्या पुरुषासोबत बाहेर फिरत असेल तर तिचं उद्या लग्न कसं होणार? त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, बाबा आई अहो कोणत्या जमान्यात जगता तुम्ही? तुम्ही असा विचारसुद्धा करू नका, सगळं काही व्यवस्थितच होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नम्रता खूपच विचार करत असते आणि ती स्वतःशीच बोलत असते, आई बाबा खूपच टेन्शनमध्ये आहेत, मला काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी सुद्धा आई बाबांना एकच गोष्ट सांगेन की तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आई अगं दुसरं कुणाशी काही गरज नाही, अर्णव सरच आपल्या ईश्वरीशी लग्न करतील आणि तेच तिला चांगल्या रीतीने सांभाळू शकतात, मला माहिती आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी खूपच खुश असतात. त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर अहो किती खुश आहात तुम्ही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी आज खूपच खुश आहे, मी नाही सांगू शकत तुला. तेवढ्यात मात्र पाऊस जोरात आलेला असतो. अर्णवने गाडी थांबवलेली असते. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर अहो गाडी का थांबवलीत? तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर काय झालं, गाडी का थांबवलीत? तेव्हा अर्णव बोलतो, तुला पावसात भिजायला आवडत नाही का? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो काय बोलताय तुम्ही, चला पटकन आपण निघूया, मला तुमची ही गोष्ट नाही आवडत आहे, चला. पण अर्णव मात्र गाडीतनं उतरतो आणि तो बेधुंद होऊन पावसात अतिशय छान प्रकारे डान्स करत असतो.
अर्णवला भिजताना बघून ईश्वरी खूपच खुश होते. अर्णव नाचत असतो. अर्णवला नाचताना बघून ईश्वरीला आनंद झालेला असतो. तेवढ्यात लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, अगं गाडीत काय करतेस, बाहेर ये ना. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर नाही, नको. पण त्यावेळेला अर्णव तिचा हात धरतो आणि तिला गाडी बाहेर काढतो. तेव्हा मात्र ईश्वरीसुद्धा पावसात भिजत असते. ती दोघंही पावसात भिजत असतात. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला घेऊन डान्स करत असतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवमध्ये हरवून गेलेली असते. अर्णव ईश्वरीकडे बघत असतो, त्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला जवळ घेतो आणि म्हणतो, मिस इंदोर, मला तुला माझ्या मनातील एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट मला केव्हापासून सांगायची आहे, पण कशी सांगू तेच कळत नाही. पण मिस इंदोर, मला आता ती सांगायचीच आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, अहो कोणती गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, सांगा ना. तेव्हा अर्णव मोठ्याने I love you Miss Indore असं जोरात ओरडतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो आणि म्हणतो, मिस इंदोर, बोल ना, तुझं माझ्यावरती प्रेम आहे का? तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही काय बोलताय कळतंय का? अर्णव सर, तुम्ही जे बोलताय ते तुम्हाला समजतंय का? प्लीज विचार करा. अर्णव सर, तुम्ही मला प्रपोज करताय. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हो, मी तुला प्रपोज करतोय. माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अर्णव सर, तुम्ही जे काही बोलताय ते मला कळतंय, पण अर्णव सर तुम्ही विचार करा, म्हणजे मी अशी तुम्हाला अजिबात सूट होत नाही आणि तुमचं माझ्यावरती प्रेम आहे. त्यावेळेला अर्णव बोलतो, हो, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. मिस इंदोर, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही मला सांग. मिस इंदोर, प्रेम काय असतं हे मला तुला भेटल्यानंतर समजलं. खरं सांगायचं तर मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज प्लीज माझा विचार कर. तेव्हा मात्र अर्णव असं बोलताच ईश्वरी बोलते, अर्णव सर, मला सुद्धा तुम्ही खूपच आवडता. खरं सांगू का अर्णव सर, मी सुद्धा तुमच्याशिवाय नाही राहू शकत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं, आता काय झालंय तुम्हाला अर्णव सर? तुम्ही असा विचार का करताय? प्लीज असा विचार करू नका.
अर्णव सर, सगळं काही ठीक होईल, पण मला भीती वाटते, आपल्या प्रेमाला परमिशन कोण देणार? मला नाही वाटत की आपल्या प्रेमाला कोणी होकार देईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, माझ्यात काय वाईट आहे? म्हणजे मी आहे थोडासा आकडू, खरं सांगायचं तर मला एखाद्याची गोष्ट नाही लगेच पटत, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, माझा स्वतःपेक्षाही जास्त तुमच्यावरती विश्वास आहे. अर्णव सर, तुम्हाला मला हे सांगायची गरजच नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला अर्णव ईश्वरीकडे बघतच असतो. अर्णवला खूपच आनंद झालेला असतो. ईश्वरीने सुद्धा अर्णवला होकार दिलेला असतो. त्यावेळेला मात्र ते दोघंही मिठी मारतात. त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे मी तुम्हाला नाही सांगू शकत. अर्णव सर, माझं तुमच्यावरती खूप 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 म्हणजे खूपच प्रेम आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, माझं सुद्धा तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मी सुद्धा तुझ्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मिस इंदोर, सगळं काही ठीकच होईल आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मी सगळं काही ठीक करणार म्हणजे करणारच. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही नीट होणार, पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. पण आता जाऊन घरी आधी सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला घरचे होकार देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.